चला, प्रवास सुखाचा हो.
अहो साहेब, पण हे असं झालं तर उगाचच आम्हाला त्या एक मंतर सारखी कंडिशन नका करायला लावू.
अहो, आम्ही स्मूथच ठेवला त्याला.
हा? इथं कमीत कमी 20-25 माणसांना आहे ना हल्ला केलेला आहे. वाचले म्हणून वाचलेत माणसं.
हो, तुम्ही जेव्हा
त्यांचं नशीब म्हणून ते वाचले. जर काय परत या त्या व्यक्तीला पंजा मारलेला आहे, त्या टायमाला सुद्धा तुमचे अधिकारी इथं आलेले नाही.
आता पाणी भरतानी ना, आता वावरात आता लाईव्ह तुम्हाला मी नाही आता त्याची शूटिंग
पाणी भरताना सुद्धा त्या माणसाला आता आडवा झालेला आहे.
इथं कैलासच्या वावरात आहे आता.
काढून आणली.
जर तुम्ही त्याची दक्षताच घेत नसेल तर आम्हाला उगाच रुद्र अवतार घ्यायला लावू नका.
अहो, पिंजरा लावलाय, पिंजरा वर्किंग मध्ये आहे, सर्व व्यवस्थित आहे.
अहो, पिंजरा तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोरून सांगितलं, तो वाघ आहे का माणूस नाही, त्यांनी धक्का मारला तरी तुमचं जे पडतंय.
अहो, पडलाच पाहिजे ना. आता ऐका ऐका, विषय काय होता, सकाळी आता इथं पे होते मागं मयूर होता, गाडी करत होते, ते काय म्हटले की पिंजरा बिबटा येतोय पण पडत नाही दरवाजा, त्याच्यासाठी आम्ही सकाळी आलो त्याला एकदम smooth बनवला.
अरे पडला पाहिजे, तुमचा पिंजरा अशा कंडिशन मध्ये असतो साहेब, तो पिंजरा माझ्या का व्हिडिओ आहे तुमचा, जे भक्ष्याचा पिंजरा आहे तो डायरेक्ट बाजूला करतायत ते. एवढी तुमच्या पिंजऱ्याची कंडिशन भारी आहे.
मग ते आता अहो, पिंजऱ्याचा विषय नाही तो, आता शेवटी वन्यजीव आहे, दोन दोन तीन तीन जर त्याला धडका देणार तो बाजूला जाणारच आहे. हे आता आपली काही चुकी नाही, आपण पिंजरा व्यवस्थित लावला आहे, कव्हरही केलाय, सर्व व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे त्यात आपली काही चुकी नाही.
मग लोकांनी काय करायचं मग?
नाही, आता शेवटी काय आहे, आता त्याच्यानंतर इथे धडसा देत होते म्हणून आम्ही तारेने पॅक केलंय की जेणेकरून तो पिंजरा उचलायला नको पाहिजे.
साहेब, हे आज पॅक केलेलं आहे. नाही, ज्या टायमाला ऐका ना, ज्या टायमाला माझ्याकडे मी रोज संध्याकाळचा येतो 11-12 वाजता, रोज मी फोन करतो सभासदांना, रोज पिंजरा बाजूला असतोय.
नाही, आज नाही, दोन दिवसापूर्वीच.
वाटलं तर सभासद आहे तिथं, त्यांना विचारा, त्यांना फोन येत माझे, माझ्याकडे हिस्ट्री आहे फोनची.
रोज नाही, एकच दिवस तेव्हा झाला होता, एकच दिवस तेव्हा झाला होता, त्याच्यानंतर आम्ही पॅक केलाय, त्याच्यानंतर तो सगळा.
नाही नाही, पण आता परवा जे बिबटे तीन होते ना, तेव्हा दरवाजा बंद होता, म्हणजे कालच.
हो हो.
जर तो दरवाजा ओपन राहिला असता तर बिबट्या आत गेला असता.
नाही, विषय तोच आहे मग, पण ग्रामस्थांची कंप्लेंट काय होती की दरवाजा पडत नाही म्हटले, म्हणून आम्ही त्याला हे केला होता.
मग तो पडला कशामुळे?
ते मग ते हे स्मूथ केल्यामुळे एखादं नाही नाही, वाऱ्या नाही पडतो कधी कधी, ते असं टेक्निकल समजा
बिबट्या आतमध्ये गेलाच नाही. साहेब, मग तुम्ही डे टू डे कोणीतरी इकडे आलं पाहिजे ना.
रेग्युलर चालू आहे सर आमची.
मग तो पडला कधी पिंजरा?
रात्री पडला असेल एखाद्या वेळेस, आम्ही सकाळी आल्यावर ते करतोय, दोन एकदा आम्ही स्वतः वरती केला त्याला.
काय होतं माहिती आहे का साहेब, तुमची ही बरं का ही पिंजऱ्याची क्वालिटी ना ही व्यवस्थित करणं गरजेचं आहे.
हा
काय होतं, वाघ येतो थोडा, त्या वाघाने धक्का जरी लागला तरी तुमचा पिंजरा खाली पडतोय.
त्यांचं म्हणणं साईटनी धक्का दिला तर पडला नाही पाहिजे, आतमध्ये गेल्यावर पडला पाहिजे असा विषय.
चालेल ना, तसंही काय.
तुमच्या आतमध्ये जेव्हा ते बटन दाबल, झाकून टाकलं पाहिजे व्यवस्थित.
आणि याला साईडनी काहीतरी तुम्ही असं गावतानी वगैरे काहीतरी झाकलं पाहिजे ना.
अहो, हा नॅचरल कलर त्याच्यासाठीच आहे मुळात, याला आम्ही कव्हर करतच नाही. मेन काय आपल्याला मागचं मेन कव्हर करायचं असते आतापर्यंत.
भाऊसाहेब, एवढा जर नेकेड पिंजरा ठेवला तर बिबट्याला कळतंय.
हा.
आता बिबटे सगळे हे प्रशिक्षित आहेत.
हुशार आहे.
प्रशिक्षित म्हणजे काय, तुम्हाला मला काय म्हणायचं ते कळतंय.
जाऊन आलेले ते.
बरं बरं.
बिबटे साईड साईडने फिरत आहेत. थोड्यांशी जर लोकांची इच्छा आहे, मागणी आहे, ती मागणी काय अवस्था नाही, ते कुठून तरी गवात उपलब्ध करून देतील.
नाही नाही, ठीक आहे ना.
सगळीकडनं आपण झाकू, त्याचं फक्त तोंड उघडं राहील आणि मागचं खाद्य दिसेल.
100% नाही, मागणी ग्रामस्थांची मागणी 100% पूर्ण करणार, पण म्हणजे असा विषय नाही.
म्हणजे हा आक्रोश कमी होईल. आता अधिवेशन चालू आहे, कारण नसताना आपलं डिपार्टमेंट नको हे व्हायला ना.
ओके ओके, 100% करणार.
काय आहे, आता ऊस तोड चालू आहे ना,
नाही नाही, बरोबर बरोबर,
परत तालुका हॉटस्पॉट आहे.
जिथे पाचट उरला असेल ना ते पाचट आणून तुम्ही ना ते पाचटांनी झाकून घ्या.
ठीक आहे ठीक आहे, झाकून टाकू आले, काय नाही. पण त्याचा कलरच तसा मुळात आहे.
नाही काय, ऐका ना व्यवस्थित
तुमची मागणी मी पूर्ण करणार त्याचे.
कलर असून द्या.
हा,
पिंजरा, ऐका ना साहेब, पिंजरा झाकणं पण महत्वाचं आहे, पण हे झाकण
नाही नाही,
ते आताच
व्यवस्थित आहे ना, हे
तुमचं म्हणणं असं आहे का?
तुम्हाला लगेच डेमो देतो मी.
महत्वाचं आहे.
हो साहेब, तुमचं असं म्हणणं आहे का पिंजरा झाकायची गरज नाही, बिबट्या येईल, असंच ठेवा?
नाही येणार ना, आतापर्यंत तसेच ट्रॅप झाले आतापर्यंत. आम्ही असं नाही की सर्व हे केलं,
अहो साहेब, हा रस्त्याच्या कडेला बिबट्या आहे, इथनं लोकांची रहदारी चालू आहे. बिबट्या हा भित्रा प्राणी आहे तुम्हीच सांगता.
माहिती आहे.
मग आता लोकांच्या आवाजाने तो परत पळून जाईल की नाही? त्यापेक्षा त्याला भक्ष्य दिसलं असं नियोजन करा ना.
त्याच्यात पुढे बक्ष टाकलं होतं आम्ही त्याच्यासाठी, समोर समोर वा तिकडेच टाकलंय.
कुठे पुढचं भक्ष्य? ते मागचं भक्ष्य होतं.
नाही मग पुढे टाकलं ना त्याला, नंतर मागे वेगळे टाकलं आणि पुढे गेलं, ते मेल होती.
ती मेलेली कोंबडी. आता काय करा तुम्ही, आमची मागणी काय आहे, तुम्ही हे झाकणं ना जरा व्यवस्थित करायची आणि आणखी आम्हाला 3-4 पिंजरे तरी द्या, कारण इथं एकाच जागेवर कमीत कमी 5-6 वाघ आहेत.
हा
तर तुम्ही पिंजरे वाढवले तर तो इथं नाही तिथं अडकल, तिथं नाही तिथं अडकल.
तुम्हाला आता वाणी साहेब व्हिडिओ दाखवतीनच, मोठाले किती आणि छोटे किती.
आता दिवसा वावरात हो साहेब,
बघितला बघितला मी व्हिडिओ बघितला.
अहो स्वतः शेतकरी आहेत पण ते त्यांच्या शेतीमध्ये फिरू शकत नाही, ही कंडिशन आहे आताची.
आता काय मागाशी यांनी
आता तुम्ही बघा हे पाणी भरताय.
आता पाणी भरता
पाहिला
हे बघा तुम्ही, हे झाडं सुकत चाललेली आहेत, म्हणजे त्यांना कटिंग करायला सुद्धा माणसं भेटत नाहीत.
भरता आता
ते प्रॉब्लेम बघूनच आपण आहे ना, जेव्हा जेव्हा यांनी पिंजरा मागला, इथं साहेबांनी जेव्हा जेव्हा कॉल केला तेव्हा तेव्हा पिंजरा दिलाय. एवढं फक्त एक दिलगिरी आहे की यांची 2-3ची मागणी असतं, आपण 1 1 2 1 2 पुरवलाय, जेव्हा ते ज्यांची जास्त पिंजऱ्याची मागणी आली असतात, कारण पिंजरे मुळात आपल्याकडे
काय होतं, समन्वय नसल्यामुळं डिपार्टमेंट बदनाम होतं.
तुम्ही आता ताजी पाऊल बघायचं असेल तर चला.
एक मिनिट हो दादा, एक मिनिट. माझे काय म्हणणं आहे, आपला समन्वय नाही त्याच्यामुळे डिपार्टमेंट बदनाम होतं. समुपदेशन झालं पाहिजे, तुमचं ते होतं, तुम्ही एखादा छोटासा मेळावा घेतला पाहिजे, ते समजून सांगितलं पाहिजे, त्याचं चित्रीकरण केलं पाहिजे, ते व्हायरल झालं पाहिजे.
बरोबर
आता लोक म्हणतात झाकून ठेवलं पाहिजे, तर आपण यांची मदत घ्या, झाकून ठेवा ना. संध्याकाळची गाडी तुमच्याकडे फिरू द्या, चार लोकांना उठवा, त्यांना सांगा, दाखवा, हे पण मदत करतील ना.
नाही चालूच आहे ना ते. नाही नाही, करतात करतात करतात.
आता काय होतं, तुम्ही झाले मालक साहेब, काय होतं, तुम्ही झाले मालक आणि हे सगळे शेतकरी झाले गडी.
मी यांना फोन केल्यावर ते येतात ते.
मग आम्ही बातमीदार येतो, काहीतरी बातमी करतो, तुमच्या लोकांना असं वाटतं की आम्ही तुमचे विरोधक आहे. शेवटी तुम्ही आम्ही सगळे एक आहोत.
एकच आहेत, बरोबर आहे.
मार्ग निघाला पाहिजे ना.
मार्ग निघलाच पाहिजे.
आता काल ते 3 बिबटे, सगळा तो व्हिडिओ पाहतोय आपण, दरवाजा बंद आहे, बाजूने त्यांनी पंजा मारून त्या कोंबडीला मारून टाकलं, म्हणजे आपली आबरू चव्हाट्यावर जाते ना.
नाही, हे एका ठिकाणी 2-3 ठिकाणी असे प्रॉब्लेम झाले आहेत, पण बिबट्यांनी तर पिंजरा ढकललाय.
यातनं शिकणार काय तुम्ही मग?
मग अहो मग तेच होतंय, ते आपल्यावर नाही ना, जेव्हा जेव्हा 2-3 जनावर असते ना तेव्हा ते कधी कधी धडक देतात बाजूला काय.
मग ह्याच्यावर मार्ग काढा ना तुम्ही काहीतरी. मग तुमचं डिपार्टमेंट आता काय, फॉरेनच्या लोकांनी येऊन तुम्हाला पुण्यामध्ये गाईडलाईन दिली, त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न मांडला असेल ना.
मग नाही मानतो तर आम्ही प्रश्न, तो नाही विषय. मग त्याच्यामुळे आम्ही तारांनी वगैरे पॅक केलं.
ज्यावेळेस बिबटे जर खेळात तुम्ही जर एखादा राऊंड जर असता संध्याकाळच्या टायमाला, तुम्हाला असं जर निदर्शन झालं विविध बिबटे खेळतात तर तुम्ही ऐका ना, एखादं त्याला विशुद्ध करायचं, एखादं इंजेक्शन वगैरे लांबून गनमधून मारू शकले असते ना.
नाही साहेब, हे बघा,
एक तरी तीन मधला एक पकडू शकलो असतो ना आपण.
हे पहा, मार्ग निघाला पाहिजे एवढंच म्हणणं आहे सगळ्यांचं.
एक तर मार्ग निघाला पाहिजे.
तुमचे काय व्यक्तिगत दुश्मन नाही, तुम्हाला तुमचा पगार चालू आहे.
चालू आहे ना, बरोबर.
हे बिचारे यांचं शेतीचं काम यांचं सगळ्यांचं बंद असतं. तुम्हाला पगार असल्याचं काय आम्हाला दुःख नाही, पण जे लोकांना पाहिजे ती
अहो इथं सगळ्या लेडीज आहे ना हातावर आहे.
दिवसा जर वावरात जर पाणी पित असेल
सुविधा द्या ना.
तुम्ही संध्याकाळी 7 वाजता इथं थांबा, कोणी जायला मागत नाही.
कोणी जाते नाही बघ आता बंद केला सगळ्यांनी.
मोटरसायकलवाला सुद्धा घाबरतो इथून जायला, मोटरसायकलवाला सुद्धा.
बरं का हो, दिवसा जर पाणी वावरात दिवसा येत असेल पाणी प्यायला, गडी आणल्या तो येणारच नाही पुढच्या टायमाला कामाला.
मोटरसायकल वाला आहे ना, घरापासून निघाला ना, जे हॉर्न वाजीत चालतो ना कपार प्रमाणाच्या बाहेर आवाज करीत चालतात गाडीवाले, मोटरसायकलवाले रोजचे.
नाही, रोज सर्रास चालले, सर्रास रोज संध्याकाळी ना अंधार पडायचा टाइम झाला का बिबट्या इथं दिसलाच आणि कोणा कोणाच्या मागं लागतोच बिबट्या.
आहे ना, 2-3 उदाहरण बघितलं आपण.
2-3 म्हणजे हल्ले झालेले आपण 2-3 पाहिले.
मग आता तुम्ही काय करणार आहे नेमकं?
आता हे पहिलं पिंजऱ्याचं बघतो, आता तुमच्या समोरही दाखवतो काय वर्किंग कशी येते, आणि त्याच्यानंतर आपण हे कव्हर करून टाकू पूर्ण पग. तसं तर हे आता पॅकच केलंय, त्याच्यामुळे काय अडचणच नाही, म्हणजे ते लोटू नाही शकत.
साहेब, मुद्दा परत तिथंच येतो. दरवाजा उघडा राहणार, बिबट्याला कळणार का हे मला काहीतरी ट्रॅप लावलेला आहे?
हा.
हा,
जर हा सगळीकडनं झाकला हो,
नाही नाही, सगळ्यांकडनं झाकतो ना, काय अडचण नाही, सगळ्यांकडनं कव्हर करतो, त्याच्यानं काय
काढण्याचे बुलेट आहे ना, पटकन आलं पाहिजे त्यांनी पाहिजे नाही.
हॅलो.
विषय नाही. रोहित वरती बघून घ्या आता एकदा आपण ना ट्रायल करू लगेच.
हा मग जावा ना. हॅलो, भाडं त्यांना सांगितलं का?
रोशन
ठीक आहे, जावा बोलतो.
थोडा आहे ना पुढे घे, थोडा पुढे घे, म्हणजे धक्क्या नाही नको पडायला.
ते काय होतं माहिती आहे का साहेब, तुम्ही ते हे लावता ना ते त्याची कडी, ते काय होतं थोडं हलून हलून ना हवेने सुद्धा पडतंय कधी कधी ते.
थोडी बाहेर घे, अजून पुढे घे, हा बघू बघ,
तार आत्ता बांधली आम्ही.
तेव्हा आता, तेव्हा आता
थांब, पुढे पुढे घे, पुढे घे, पुढे जास्त आपण
मग आता बिबट्या आत गेल्यावर पडेल का?
पडा ना. तसं चेक करू ना आपण, आतमध्ये जाऊ नये चेक.
हां, हो हो.
हा, आईल सोडलं पाहिजे ना का या रोडला त्या.
नाही नाही, आईल सोडले ऑलरेडी म्हणून तो प्रॉब्लेम झाला.
नाही, आता एक जण आज
आता आता एकदा धक्का मारून बघ का, थोडा थोडा धक्का.
बरं, आता नाही
आपण जास्त आलो पडणारच
अहो तसं नाही, पण ते बिबट्या काय होतं आता, बिबट्याला जर भक्ष्य दिसलं तो तेवढा तेवढा
साहेब, बिबट्याचा धक्का छोटा नाही, बिबट्याचा झटका छोटा नसतो.
नाही, पण ते जर
जाणारच नाही.
हो, पण धक्क्याचे चान्सेस कमी आहेत आणि असं जाण्याचे जास्त काय चान्सेस आहेत.
लूज नाही ठेवलं तर आतमध्ये बिबट्या गेला आणि ते पडलंच नाही, मग काय उपयोग आहे
चला,
आणि
त्याचा?
तुम्ही जसा लावला तसा परत लावा आणि आतमध्ये पाय ठेवून बघा बरं, लोकांचं कन्फ्युजन दूर होईल.
परत लाव
सावकाश सावकाश.
हळूच आहे भाऊ,
तेवढाच घे. आता आता जाऊन बघा कोणाला जायचं.
तुम्ही तुमचा माणूस, तुमची मानसिकता आहे, ते लोक घाबरणार ना.
परफेक्ट.
बरोबर.
ये रोहित.
लागणे पोरा.
वर करा.
कसं तुम्ही माणसं आहे, तुमच्याबद्दल सगळ्यांना दया आहे, कारण असताना डिपार्टमेंट बदनाम होतं ना.
आमचं काय होतंय, साळुंके साहेबाबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, त्यांचं काम चांगले, फोन केला ते उपलब्ध असतात आम्हाला. पण त्यांची जी यंत्रणा आहे बाकीची, यांची पिंजरे व्यवस्थित करणं किंवा आमची जास्त पिंजऱ्याची मागणी आहे ती त्यांनी वेळेत आमची पूर्ण केली पाहिजे.
आता इकडे स्टाफ किती आहे?
स्टाफ आता तर म्हणजे समजा रेस्क्यू मेंबर्स आहेत आणि मी वनरक्षक.
बाकी सगळे रोजंदारीवर,
हा म्हणजे हा मी परमनंट जोखीम हा तर चालू आहे त्यांचं समजा.
मग त्यांची जोखीम काहीच नाही. काय त्यांना ना टोपी, ना टॉवेल, ना शिट्टी, ना हातात काठी. उद्या काही कमी जास्त झालं तर काय?
नाही, आहेत काठ्या वगैरे आहेत गाडीमध्ये.
साहेब, काठीनं बिबट्या पळून जाईल का?
आता
ते त्यांच्या जीवा उधार आहे का?
एक नाही ना साहेब, त्या दिवशी दत्त जयंतीला माणसं ती जमली होती, कार्यक्रम सुद्धा करू शकत नाही. ते तिथं वाघ आला तर ते सगळे पळून गेले आपले आपल्या घरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.